तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 2 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की अर्णव ईश्वरी शॉपिंगसाठी बाहेर आलेले असतात. एक माणूस मोठमोठ्याने ए मिस इंदोर अशी हाक मारतो. अर्णव खूप चिडतो. अर्णव त्या माणसाची कॉलर धरतो आणि त्याला म्हणतो, माझ्या बायकोला फक्त मीच मिस इंदोर म्हणतो. तेवढ्यात त्या माणसाची बायको तिथे येते. ती अर्णवला म्हणते, ओ काय करताय हे, सोडा माझ्या नवऱ्याला, ते मला हाक मारत होते, मला मिस इंदोर म्हणत होते. अर्णव त्या माणसाला सोडतो आणि त्याला सॉरी म्हणतो. तो माणूस त्याची बायको तिथून निघून जातात. ईश्वरी म्हणते, अहो सर, बायकोला मिस इंदोर म्हणण्याचा हक्क आणि कॉपीराईट फक्त तुमच्याकडेच आहे. अर्णव बाजूला जात असतो. ईश्वरी म्हणते, अर्णव सर राग हटवा, तूही रे माझा मितवा. अर्णव ईश्वरी एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. आता ईश्वरी आडून आडून का होईना पण प्रेम आहे हे सांगते, पण अर्णवला ते कसं कळेल हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरीची आई ईश्वरीच्या रूममध्ये असते आणि अर्णव तिथे येतो. अर्णव ईश्वरीच्या आईला म्हणतो, प्लीज यापुढे तुम्ही येत जाऊ नका. काय ना, तुम्ही समोर आलात की मला सगळं आठवतं आणि मी तुमच्याशी नॉर्मल वागू शकत नाही, मला त्रास होतो या सगळ्याचा. आई म्हणतात, ठीक आहे, मी नाही येणार परत. अजून तुम्हाला त्रास होईल असं चुकीचं काहीही वागणार नाही. पण हो, या सगळ्याची झळ तुम्ही माझ्या इशूला बसू देत नाही ना, त्यासाठी खूप खूप thank you. Arnav, तुम्ही खरंच खूप मोठ्या मनाचे आहात. आई तिथून निघतात. तर इथे आकाश नम्रता बोलत असतात. आपल्याबद्दल घरातल्यांना कसं सांगायचं, कसं कन्व्हिन्स करायचं याबद्दल त्यांची चर्चा चालू असते. ते दोघं एकमेकांना I love you म्हणतात आणि तेवढ्यात तिथे ईश्वरी येते. ईश्वरीने सगळं ऐकलेलं असतं, बघितलेलं असतं. ईश्वरी विचारते, नमुताई, तू आणि आकाश सर तुमचं खरंच प्रेम आहे का? आकाश म्हणतो, हो अगं ईश्वरी, आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, पण हे एवढं सिम्पल नाही आहे, आम्ही घरात काहीच सांगू शकत नाही. नम्रता विचारते, ईशू काय झालंय, तुला खुशी नाही झाली का? ईश्वरी मनात म्हणते, मला खुशी झाली आहे, पण आता तुला कसं सांगू? मी अर्णव सरांना काही सांगायला गेले ना तर ते या सगळ्याचा वेगळा अर्थ काढतील. आधीच अर्णव सर आपल्यावर रागवलेत, आपल्या आईवर रागवलेत, आता ही बातमी कशी मी सांगू? नम्रता विचारते, ईशू काय झाले, अगं तुला खुशी नाही झाली का? ईश्वरी म्हणते, खुशी झाली आहे, पण अचानक हे सगळं बघितलं म्हणून जरा शॉक बसलाय. आकाश म्हणतो, ईश्वरी तू आमचा मोठा सपोर्ट हो ना, तू आम्हाला मदत कर ना, तुझ्या मदतीची आम्हाला खूप गरज आहे, तू आम्हाला समजून घेशील आम्हाला माहिती आहे, आमचं खरंच एकमेकांवर खूप प्रेम आहे, कर ना काहीतरी. ईश्वरी म्हणते, करते मी काहीतरी, बघते, अर्णव सरांशी बोलते. तेवढ्यात तिथे आई येते.
आई आकाश, नम्रता यांना एकमेकांशी बोलताना बघते आणि ती रागावून नम्रताला दटावून तिथून घेऊन जाते. इथे ईश्वरी मनात म्हणते, आता अर्णव सरांना हे सगळं सांगितल्यावर ते कसे रिॲक्ट करतील? ते गैरसमज तर करून घेणार नाही ना? नाही नाही, पण या दोघांच्या लग्नासाठी मला घरात हे सांगावंच लागेल. आता काहीही करून आधी अर्णव सरांना सांगावं लागेल. ईश्वरी अर्णवशी बोलायला जाते. वल्लरीने ईश्वरीचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. वल्लरी मनात म्हणते, आता ही आणि हिची दळभद्री बहीण प्लॅन बनवतायत का हिच्या दळभद्री बहिणीला आमच्या घरात घुसवण्याचा? नाही, असं मी अजिबात होऊ देणार नाही. त्यांचा प्लॅन यशस्वी होऊच देणार नाही. आता बघा ही वल्लरी काय करते. वल्लरी तणतणत आतमध्ये जाते. तर इथे ईश्वरी अर्णवची वाट बघत असते आणि अर्णव तिथे येतो. अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि त्याला कळतं की ईश्वरीला आपल्याशी काहीतरी बोलायचं आहे. अर्णव ईश्वरीला विचारतो, तुला काही बोलायचं आहे का? ईश्वरीला सगळं सांगायचं असतं, पण अर्णवच्या भीतीमुळे ती काही सांगू शकत नाही. ती बाहेर निघून जाते. ती मनात म्हणते, कसं सांगू आता यांना, हे खूप चिडतील. ईश्वरी खाली जाते. इथे खाली सगळे चहा घेत असतात. राकेश पटकन ईश्वरीसाठी खुर्ची मागे घेतो. ईश्वरी म्हणते, राहू द्या जीजू, मी घेते खुर्ची मागे. राकेश म्हणतो, नाही ईश्वरी, अगं तू माझ्या अंजलीसाठी, आमच्या बाळासाठी इतकं केलंय आणि मी एवढंसं सुद्धा करू शकत नाही. ईश्वरी खुर्चीवर बसते. राकेश म्हणतो, ईश्वरी अगं तुला एवढा त्रास झालेला तो मला बघवलाच जात नाहीये. किती त्रास होत असेल ना तुला, किती लागलंय. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव म्हणतो, जीजू मी आहे ना, अहो तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाहीये. मी जेव्हा हिच्या आजूबाजूला असतो ना तेव्हा तिला छानच वाटतं. मी आहे, तुम्ही काही काळजी करू नका. अर्णव ईश्वरीला खुर्चीत बसवतो आणि स्वतः ईश्वरीच्या बाजूला बसतो. राकेशला लांब बसायला सांगतो. आजी अर्णवला म्हणतात, अर्णव आज रात्री आपल्या इथे पार्टी आहे, त्यामुळे तू ईश्वरीला शॉपिंगला घेऊन जा, तिच्यासाठी एक स्पेशलची साडी बघ. अर्णव म्हणतो, काहीच गरज नाही आहे, मला मीटिंग आहेत, मला खूप कामं आहेत आणि तिच्याकडे साड्या आहेत ना, त्यातली एखादी नेसेल. आजी म्हणतात, अर्णव जेवढं सांगितलंय तेवढं करायचं, आज काम करायचं नाही, आत्ताच जा आणि ईश्वरीसोबत साडी घेऊन ये, जा शॉपिंगला. आजींपुढ्यात अर्णवचं काही चालत नाही. तो ईश्वरीला शॉपिंगला घेऊन जातो. संध्याकाळी दोघं निघत असताना ईश्वरी मुद्दाम कारजवळ उभी राहते आणि अर्णवला म्हणते, अर्णव सर माझ्या हाताला लागले, कारचा दरवाजा उघडून द्या ना. अर्णव कारचा दरवाजा उघडून देतो. दोघं कारमध्ये बसतात. ईश्वरी म्हणते, अर्णव सर सेफ्टी महत्त्वाची असते ना, प्लीज बेल्ट लावून द्या, सीट बेल्ट लावा. ईश्वरीला अर्णवला आपल्या जास्त जवळ आणायचं असतं आणि ती सांगण्याचा प्रयत्न करत असते की तिचं त्याच्यावर किती प्रेम आहे. अर्णव सीट बेल्ट लावून देतो आणि दोघं शॉपिंगला जातात. तर थोड्या वेळाने घरी इथे सगळे बसलेले असतात. पार्टीची तयारी सगळीच करत असतात. पार्टीसाठी काय काय डेकोरेशन करायचं आहे, डेकोरेशनची जबाबदारी कोण घेणार, कॅटरिंगची जबाबदारी कोण घेणार, हे सगळं ते आनंदाने पार पाडत असतात.
तेवढ्यात तिथे ज्यूस घेऊन एक स्टाफ येतो. राकेश अंजली आणि स्वतःसाठी ज्यूस घेतो आणि तेवढ्यात राकेशचा फोन वाजतो. राकेश फोन घेणार तेवढ्यात अंजली फोन घेते आणि तो स्पीकरवर टाकते. राकेशला दादाचा फोन आलेला असतो. दादा राकेशला खूप ओरडतो. दादा म्हणतो, ए तू फक्त 4 लाख रुपये the less, उरलेले 10 लाख रुपये कधी देणार आहेस? तुझ्याकडे शुक्रवारपर्यंतची वेळ आहे. शुक्रवारपर्यंत तू पैसे नाही दिले तर तुझं काय करू तुला चांगलंच माहिती आहे. राकेश मोबाईल हातात घेतो आणि म्हणतो, दादा मी तुम्हाला सांगितलंय ना पैसे देतो, देईन मी तुम्हाला शुक्रवारपर्यंत पैसे नक्कीच देईन. आणि हो, आपल्याला ठरलेल्या जागी आपण भेटू. राकेश फोन ठेवतो. सगळे त्याच्याकडे संशयाने बघत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.